मित्रांनो नमस्कार. बघा, आज सात तारीख, आज निवडणुकीचा तिसरा टप्पा आहे लोकसभेच्या आणि त्यामध्येच महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणं हे चॅलेंजिंग आहेत आणि त्या ठिकाणावरून त्या नेत्यांच्या त्या पक्षाचं अस्तित्व काय आहे ते कळणार आहे. असे काही मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघामध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता बघा, त्यामध्ये बघून घ्या पाहिजे मतदारसंघ कुठले आहेत. बारामती, रायगड, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले हे असे मतदारसंघ आहेत या टप्प्यासाठी. आता बघा, यामध्ये दोन तीन मतदारसंघ असे आहेत त्या मतदारसंघामध्ये vanchit bahujan aghadi ची हवा आहे. त्यामध्ये हातकणंगले, सांगली, सोलापूर या ठिकाणी बऱ्यापैकी यावेळेस वंचितनं जम बसवलेला आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये जो आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी Sharad Pawar गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यानंतर शिवसेना वर्सेस शिवसेना हे असं समीकरण या ठिकाणी आहे. आता एकूणच या निवडणुकीमध्ये असे दोन मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघामध्ये खूप खलबली म्हणा किंवा त्यामध्ये खूप काही चालू आहे. ते म्हणजे बारामती, बारामती सून वर्सेस भावजय, हा तिथं भावजय वर्सेस ननंद, तिथं हा तिथं समीकरण आहे. Supriya sule आणि सुनेत्रा पवार ह्या दोघीमध्ये लढत आहे आणि त्यामध्ये मतदाराचं मत काय माहितीये का, दोघीपैकी कुणीही जिंकलं तर सीट ही घरामध्ये येणार आहे. म्हणजे पवार जे कुटुंबीय आहेत यांच्या बाहेर सीट जाणार नाही. पण या ठिकाणी मुद्दा असा आहे, या ठिकाणी दोघांचं अस्तित्व जे आहे ते पणाला लागलेलं आहे. तर या ठिकाणी सुनेत्रा पवार आल्या तर शरद पवारांचं जे अस्तित्व आहे ते पूर्णपणे नष्ट होईल आणि या ठिकाणी जर Supriya sule आल्या तर ही अशी चाहूल असेल की शेर कभी थकता नहीं, शेर कभी बुढा होता नहीं अशी अवस्था येईल. आणि Sharad Pawar अजूनही भक्कम आहेत. शरद पवारांना जे वोट बँक कमवली आहे ती बँक अजून सुद्धा अबाधित आहे हे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. या हा असा मतदारसंघ आहे बारामतीचा. आणि त्यानंतर सांगली, सातारा आणि कोल्हापूर, सातारा सातारा आणि सांगली ठिकाणी वंचितचा पाठिंबा तिथे उमेदवाराला दिलेला आहे. आता सांगलीचे सांगलीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार सुद्धा वंचित करत आहे. त्यानंतर कोल्हापूरला शाहू महाराज आहेत, यांचा सुद्धा त्या ठिकाणी वंचितनं पाठिंबा दिलेला आहे. पण या ठिकाणी धाराशिवची गोष्ट येते. धाराशिवमध्ये बघा, आता धाराशिवमध्ये मुख्यतः दोन लढती आहेत, ते शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. <clears throat> यामध्ये पण तेच वातावरण आहे. हा भावजय विरोधामध्ये दीर समीकरण आहे. पण या ठिकाणी जे महत्वाच्या गोष्टी होत्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या त्या म्हणजे कुठल्या, आता ओमराजे निंबाळकर आहेत. ओमराजे निंबाळकरांच्या सोबत जे काही इथले राजकारणी होते या मतदारसंघामधील, त्यामध्ये ज्ञानराज चौगुले असतील किंवा राजेंद्र गायकवाड असतील, हे माजी खासदार, हे सर्व या ठिकाणी शिंदे गटासोबत आहेत. परिणामीच यांच्या मतदारसंघामध्ये ज्या गोष्ट दोघं आमदार आणि खासदार आहेत पूर्वीचे, ते दोन्हीही भाजपसोबत म्हणजेच युतीसोबत आहेत. मग अशा वेळेस जी पॉवर आहे, मागच्या वेळेस जी लीड भेटली होती औसा मतदारसंघामधून किंवा इकडच्या भागातनं, ती लीड यावेळेस तुटेल की काय असं वाटतंय. आणि त्या ठिकाणी अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे औसा मतदारसंघामधील जे काँग्रेसचे आमदार आहेत त्यांनी दोन टर्म काँग्रेसचे आमदार होते औसा मतदारसंघामध्ये, आणि त्यांनी आता यावेळेस भाजपमध्ये प्रवेश केलाय ते म्हणजे बसवराज पाटील. त्यामुळे सुद्धा तेथील लोकलचे जे वोट बँक आहे, तालुक्याची जी वोट बँक आहे, ती वोट बँक पूर्णपणे इकडे राष्ट्रवादीला शिफ्ट होईल की काय असं पण वाटायला लागलं. म्हणजे हे मुख्य दोन नेते, नंतर तानाजी सावंत असतील, हे सर्व नेते वर्सेस ओमराजे निंबाळकर असं समीकरण इथं झालेलं आहे. आणि जे archana patil आहेत यांची लोकांना ओळख नसून सुद्धा, यांचं रिलेशन लोकांशी चांगलं नसताना सुद्धा इथं काय झालंय की या फिल्डिंगमुळं, या बाकीच्या ज्या लोकांमुळं या ठिकाणी थोडासा जम हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांचा या ठिकाणी बसलेला आहे. पण जो ग्राउंड लेवलला जो मतदार आहे, जो वोटर आहे, तो वोटर अजून सुद्धा ठामच आहे, ते म्हणजे निंबाळकरांच्या सोबत, म्हणजेच ओमराजे सोबत. कारण या ठिकाणी फ्लेक्स सुद्धा लागलेले आहेत की आमचा दादा नाही एकच वादा ओम दादा, ओम दादाला चॅलेंज नाही, ओम दादा प्रत्येकांचे कॉल रिसिव्ह करतो, ओम दादा प्रत्येकाचे प्रॉब्लेम समजतो. आता या ठिकाणी विरोधकांनी त्यावरती हल्ला सुद्धा केला की फोन लावणं किंवा फोन घेणं हे खासदारकीचे कामं वगैरे असू शकत नाहीत. पण या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे बघा, खासदार हे एक खूप मोठं पद आहे किंवा एक मोठं, पण या ठिकाणी काय गोष्ट माहिती आहे का, एखाद्या गरीबाला जर फोनवरती बोललं तर प्रॉब्लेम कुठला आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्यामुळं त्या त्या माणसाच्या मनामध्ये जे त्या व्यक्तीविषयी घर होतं, आदराची भावना होते, तो व्यक्ती आपला आपला वाटू लागतो. ही अशी गोष्ट ही ओमराजाची आहे. आणि त्या ठिकाणी ओमराजाला, ओमराजा हा माझा माणूस आहे, माझ्या घरातला आहे, माझा नातेवाईक आहे, माझा खासदार आहे असं येथील जनतेला वाटतं, असं ह्या जनतेचा या ठिकाणी कल आहे. आणि ते लोकांना आहे ओमराजा आपले आपले वाटू लागतात. त्यामुळं जो महत्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे हाच की धाराशिव मतदारसंघामध्ये यावेळेस आता जनता वर्सेस पक्ष हे समीकरण पाहायला मिळतंय. पण नेमकं आज लोक ई व्ही एम मध्ये काय कैद करतील हे लोकांनाच माहित. नेमकं लोकांचा जनादेश काय असणार आहे हे चार जूनला आपल्याला समजूनच जाईल, पण तत्पूर्वी या गोष्टी या ठिकाणी शक्य आहेत. आता बाकीचे मतदारसंघ आपण पाहणार आहोत, कारण बाकीच्यामध्ये आता सोलापूर एक असं मतदारसंघ आहे. आता सोलापूरमध्ये लढत ही तिहेरी असणार आहे. धाराशिवला दुहेरी म्हणतो तुम्हाला, पण सोलापूरला ही लढत तिहेरी आहे. कारण मागच्या वेळेस प्रकाशजी आंबेडकरांचा जो बालेकिल्ला होता आणि त्यांच्यामुळे काँग्रेसला मतं सुद्धा कमी पडले होते, एक नवीन टेन्शन होतं, पण ते टेन्शन परत आलेलं आहे ते म्हणजे सोलापूरला. सोलापूरचे अधिकृत जे उमेदवार होते राहुल गायकवाड यांनी ऐन टायमाला आपला अर्ज काढून घेतला. त्यावेळेस वंचितला पुढे विहीर मागे आड ह्या गोष्टी झाल्या. कारण काय, ऐन टायमाला उमेदवारी मागे घेतली, फॉर्म काढून घेतले, मग त्यावेळेस वंचितची सीट खाली होती पूर्ण. मग अशा वेळेस सोलापूरमधील आतिश बनसोडे हे यांनी अपक्षाचा फॉर्म टाकला होता. मग अशा वेळेस ह्या आतिश बनसोडेंना वंचितनं पूर्णपणे पाठिंबा दिला आणि त्यांना पुरस्कृत उमेदवारी दिली सोलापूरमधून. आज पूर्वीपासून वंचितचा थोडा प्रभाव हा सोलापूरमध्ये आहे, पण आता तो जास्ती वढवला आहे. कारण काय, राहुल गायकवाडांनी ज्यावेळेस फॉर्म काढून घेतला त्यांनी कारण सांगितले. हे कारण कुठले होते, कारण वंचितचे मत पूर्णपणे डायव्हर्ट हे काँग्रेसकडे व्हावेत, प्रस्थापिताकडे व्हावेत, त्याचे असे कारण होते. कारण कुठले की भाजपचे मत मला खायचे नाहीत, म्हणजे लोकांना कळलं पाहिजे की वंचित हे भाजपचे मत खात म्हणजे भाजपला मदत करतो आणि तो काँग्रेसचे मत खातो. हे अशी गोष्ट ती खेळी आहे, ती खेळी तिथं राहुल गायकवाड यांनी खेळली होती. पण त्या ठिकाणी परत आतिश बनसोडेंना जागा ते तर पुरस्कृत उमेदवार जाहीर करून वंचितनं परत तिथं खेळी केली आहे सोलापूरला. सोलापूरला भाजप वर्सेस सोलापूरमधील वंचित हे समीकरण असणार आहे. कारण समजून घ्या, कारण भाजप सोलापूरमधली जे आपण ग्राउंड रिपोर्ट बघितला त्यामध्ये सोलापूरमधील जनता ही आघाडीला आणि युतीला दोन्हीकडे ते त्रस्त आहे. दोघांना पण गावामध्ये ते येऊ देत नाहीत आणि दोघांना ते खडे बोल विचारतात. याचा अर्थ जे मागच्या वेळेसची अवस्था होती ते मागच्या वेळेची अवस्था यावेळेस नक्कीच नसणार आहे. सांगली, हातकणंगले आणि सोलापूर ह्या तीन मतदारसंघामध्ये वंचित आपली जादू नक्कीच दाखवू शकेल. बाकीच्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी महाविकास आघाडी असेल आणि काही ठिकाणी महायुती असेल, त्यांना सुद्धा या ठिकाणी जलवा बघायला मिळेल. पण मुख्यतः कोल्हापूर या ठिकाणी, सातारा या ठिकाणी, काँग्रेसचं वर्चस्व हे चांगलंच आहे, कारण लोकांचं म्हणणं काय आहे, ज्या लोकांनी आम्हाला आरक्षणाला विरोध केला किंवा आमचे त्यांनी हाल केले, आम्ही त्यांचे हाल करणार, फक्त मराठा फॅक्टरच या ठिकाणी कामाला येईल आणि मराठा सोबत जे आहे तोच उमेदवार या निवडणुकीला निवडून येईल. पण या मतदारसंघामध्ये तीन जागा ह्या वंचितच्या नक्कीच लागू शकतात. सर्व वोटर सर्वे जे आहेत ते या ठिकाणी नक्कीच फेल होतील. तुमचं मत याविषयी नेमकं काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा. बारामती काय सांगेल, सोलापूर काय सांगेल आणि धाराशिव काय सांगेल, तुमचं मत खाली कमेंट करून नक्कीच कळवा. नमस्कार आणि चॅनेलला सबस्क्राईब करून व्यवस्थित.